बातमी आहे दिल्लीतून. दिल्लीतील जनकपुरी येथे तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेचं नेतृत्व दिल्लीचे मंत्री आशिष सूद आणि भाजप खासदार कमलजीत सेहरावत यांनी केलंय. तर उत्तर प्रदेशातील महिलांनी Har Ghar Tiranga मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात तिरंगा ध्वज बनवलेले आहे. या महिलांनी देशभक्तीच्या भावनेनं प्रेरित होऊन हे काम केलंय, परंतु त्यामुळे त्यांना रोजगार देखील मिळाला आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, महिलांनी तिरंगा ध्वज बनवलेले आहे आणि दिल्लीत या भव्य अशा तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Har Ghar Tiranga या अभियानाच्या माध्यमातून महिलांना रोजगार देखील उपलब्ध झालेला आहे. तर अनेक महिलांनी तिरंगा बनवलेला आहे आणि दिल्लीत देशभक्तीला दर्शवणारी ही तिरंगा रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. Har Ghar Tiranga मोहिमेअंतर्गत महिलांनी ध्वज बनवलेले आहे. राष्ट्रभक्तीसोबतच महिलांना रोजगार देखील उपलब्ध झालेला आहे. तर दिल्लीतील दृश्य आपण पाहतोय. दिल्लीत भव्य तिरंगा रॅली निघालेली आहे. त्यात अनेक विद्यार्थी, नागरिक सहभागी झालेले आहेत. तर अनेक महिलांनी आपल्या हाताने तिरंगा ध्वज बनवलेले आहे. राष्ट्रभक्तीच्या भावनेसोबतच त्यांनी हे तिरंगा बनवलेले आहे आणि या तिरंगा अभियानाअंतर्गत त्यांना रोजगार देखील उपलब्ध झाला आहे.